जालना जिल्हा कार्यकारिणी अधिवेशन हे जिल्ह्याच्या कार्यकारिणीचं अधिवेशन आहे का तालुक्याच्या कार्यकारिणी करायचं आहे हे काही मला काही कळलेलं नाही अजून कारण काय झालं जाफराबाद भोकरदन जालना आणि बदनापूर याच तालुक्यातील त्या ठिकाणी पदाधिकारी होते एवढंच काय तर या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय आमदार बबनराव भाऊ लोणीकर साहेब व भाजपचे युवा मोर्चाचे राज्याचे अध्यक्ष राहुल भैया लोणीकर साहेब यांना देखील या कार्यक्रमाला के इन्व्हाइट केलं नाही बोलवलं नाही आम्ही तर लांबचे छोटे कार्यकर्तो आहोत म्हणजे जिल्ह्यामध्ये यांना प्रायव्हेट लिमिटेड पक्ष करायचा आहे का आयोजकांना आयोजक आउज्यक म्हणजे बद्री पठाडे साहेब जे जिल्हा अध्यक्ष आहेत जालना जिल्ह्याचे यांना यामध्ये गडतट करायचा आहे का आत्ताच नुकत्याच लोकसभेमध्ये आम्ही जीव तोडून काम केलं भारतीय जनता पक्षाकरता आमचा डेएनए भाजप आहे आणि पक्षाचं काम करून देखील अशा पद्धतीनं पक्षाच्या जिल्हा कार्यकारणी अधिवेशनाला न बोलावणं हे मला वाटत चुकीचं आहे या ठिकाणी लोणीकर साहेब असतो किंवा राहुल लोणीकर असतो यांची कुठेही फोटो किंवा कुठेही निमंत्रिकेत नाव दिसलं नाही मी तेच बोलतो आहे ना की जिल्ह्यामध्ये गडतट कोण करतं यावर नाही सिद्ध होत आहे आम्ही असं कधीही करत नाही मी लोकसभेचा पुरावा देऊ शकतो लोकसभेला काम केल्याचा माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेब खासदार साहेब यांच्या प्रचाराचं काम केल्याचा पुरावा मी देऊ शकतो आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत लहान कार्यकर्ते आहोत पण आमचे नेते सन्माननीय बबनराव भाऊ लोणीकर साहेब ज्यांनी चाळीस वर्ष या जिल्ह्यामध्ये पक्ष संघटन वाढवलं आहे कार्यकर्त्यांचं जाळं मजबूत केलं आहे आणि राहुल लोणीकर साहेब तर राज्यामध्ये फिरतायत संपूर्ण युवा मोर्चा ताकदीनं मोठा करतायत मग एवढं सर्व काम असून जिल्ह्यात काम असून जिल्हा कार्यकारिणीच्या अधिवेशनाला परतुरा निरोप नाही म्हणत नाही आहे घनसांगीत नाही आहे आमच्या नेत्यांना नाही आहे हा दुजा भावपणा का मला हा सवाल करायचा आहे बद्रीभाऊ पठाडे यांना की बद्रीभाऊ पठाडे आपल्यावर कुणाचा दबाव आहे का जर असेल स्पष्ट सांगा व जर तसं नसेल तर स्पष्टीकरण द्या आणि या पदीकडे जरा सांगायचं आहे की माननीय नेते सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेब आपण जिल्ह्याचं धुरंधर नेते आहात तुम्ही आहात माननीय बबनराव भाऊ लोणीकर साहेब दोघंही आम्हाला म्हणजे सन्माननीय आहेत मग दानवे साहेब या अशा मगरूर असणाऱ्या जिल्हा अध्यक्ष बद्रीभाऊ पटाडे साहेब यांच्यावर कारवाई करणार का यांची कान उघडणी करणार का एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काही होणार हे बघा आता या संदर्भामध्ये माननीय भाऊ लोणीकर साहेब व राहुल भैया लोणीकर साहेब जे काही आम्हाला आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत आम्ही संयमानं शांतपणे घेतो याचा अर्थ असा नाही की उद्रेक होऊ शकत नाही जेव्हा उद्रेक होईल तेव्हा पाहून घ्या काय असतं काही नाही आणि मला फक्त एकच सांगायचं आहे यामध्ये आयोजकावरती आम्हाला नाराज आहोत आम्ही त्यांनी गडबाजी केलेली आहे या संदर्भात सन्माननीय नेते देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब व आमचे राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब या दोघांकडे आम्ही रितसर तक्रार करणार आहोत की जालन्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची गडतटाचं राजकारण जिल्हाध्यक्ष भाऊ पठडे साहेब करत आहेत यू घातलेली आमची विधानसभा आहे आम्हाला कामाला उतरायचं आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे जिल्हादी स्वागत असेल तर काम कसं करायचं हा एक प्रश्न निर्माण झाला आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये संभ्रम निर्माण झाला आमच्या कार्यकर्त्यांमध्ये जिल्हाध्यक्ष हा नुसतं एका एका तालुक्यापुरता आहे का गतकाचं राजकारण करणार आहे हा विषय म्हणून आमचा डी एन ए भाजप आहे मी सांगितलं आणि आमचे नेते बबलराव भाऊ लोणीकर साहेब माननीय राहुल भैया लोणीकर साहेब यांनी एकच सांगितलंय डी एन ए भाजप आहे शेवटच्या क्षणापर्यंत भाजप उमेदवार कुणी असो गडतट करणार आम्ही नाही आहेत गडतट कुणी केलाय तुम्ही सांगताय बघा जिल्ह्यात काय घडलंय जालन्याच्या शहरात अधिवेशन झालंय चार तालुक्याचं त्यात माननीय लोणीकर साहेबांचं राहुल भैया लोणीकर साहेबांचा फोटो देखील नाहीये अशा प्रकारची मनस्थिती असणारे जिल्हाध्यक्ष आहेत यांच्याबद्दल तक्रार केली जाईल ते मंत्री होते मंत्री होते आता सगळ्याला सगळे जे आमदार एका हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब चंद्रशेखर बावनकुळे साहेब हा निर्णय करत असतात मी त्या एवढ्या वरच्या पातळीवर मंत्री या पदाच्या पातळीवर बोलणाऱ्यातला ना कार्यकर्ता नाही पण सर्वसामान्य ग्राउंडवर काम करणारा मी कार्यकर्ता आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खंत आहे की जिल्हाभरातली आमची संपूर्ण कार्यकारणी या कार्यक्रमाला बोलवली गेलेली नाही ही का बोलवली नाही याबद्दलची आमची नाराजगी आहे 对，对。